आज आपण पाहूया तीन वाक्प्रचार. अगदी छान आहेत हे वाक्प्रचार. बुक, बुक म्हणजे पुस्तक या शब्दावर आहेत. An open book, a closed book आणि इन समवन्स गुड बुक. पहिला वाक्प्रचार आहे अन ओपन बुक. याचा अर्थ आहे की काहीही सिक्रेट नाही, गुपित नाही, सगळ्यांना सहज समजू शकेल असं काहीतरी. Example, her life is an open book. Her life is an open book म्हणजे तिचं जीवन हे अगदी सहज, गुपित नसलेलं, कोणालाही माहीत होईल, समजेल असं आहे. सेकंड वाक्प्रचार आहे a closed book. A closed book म्हणजे एखादा भाग, एखादा गोष्ट जी कायमची संपलेली आहे, बंद झालेली आहे. For example, that part of her life is now a closed book. That part of her life is now a closed book. तिच्या जीवनाचा तो भाग आता संपलेला आहे कायमचा. आणि थर्ड वाक्प्रचार आहे in someone's good book. In someone's good book म्हणजे कोणाच्या तरी चांगलं असणं, दुसऱ्यांच्या मते कोणतरी चांगलं आहे असं जेव्हा असतं तेव्हा तो माणूस आपण म्हणतो की तो त्या लोकांच्या दृष्टीने someone's good book, good book मध्ये आहे. आता फॉर एक्झाम्पल इंग्लिश वाक्य पाहूया. He tries to be in her good book. He tries to be in her good book म्हणजे तो नेहमी प्रयत्न करतो की तो तिच्या दृष्टीने चांगला असेल, चांगला राहील, तो चांगला राहील तिच्या दृष्टीतून असा तो प्रयत्न करतो.